लोकसभांचा निकाल लागला आणि लोकसभेच्या निकालानंतर जर कुणी काही बोललं नसतं तर नवल त्यातली त्यात जे स्वतःला गावठी चाणक्य म्हणून घेतात त्या फडणवीस साहेबांनी दोन शब्द अत्यंत त्यांचे लाडके शब्द झालेले आहेत आणि त्या दोन शब्दांना त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार वारंवार उच्चार करायचा प्रयत्न केला त्यातला एक अर्थमॅटिक आणि दुसरा फेक नरेटिव्ह यातल्या ऑर्थोमॅटिक शब्दावर जेव्हा जेव्हा फडणवीस साहेब बोलले तेव्हा तेव्हा मला असं वाटलं की फडणवीसांना अर्थमॅटिक मधलं काही ढेकळं कळत नाही ते वारंवार जेव्हा अर्थमॅटिक असा शब्द उच्चारतात तेव्हा मुळात त्यांना महाराष्ट्रातलं अर्थशास्त्र आणि इथली आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातलं एकही एक शब्द कळत नाही कारण जर त्यांना अर्थमॅटिक कळलं असतं तर त्यांनी लाडकी बहीण योजनेसारखी योजना जी निव्वळ मतांवर डोळा ठेवत आणि मतांच्या साठी म्हणून म्हणजे अनेक ठिकाणी सोशल मीडिया आता ट्रेंड चालू आहे की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी अशा पद्धतीनं या सगळ्या लोकांनी ही योजना आणली मला सातत्याने मी अर्थोमॅटिकचा काय इथे संबंध लावते त्याचं कारण सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये सातत्याने अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर असतील हेल्थ सेंटरच्या प्रायमरी हेल्थ सेंटर मधल्या आमच्या सगळ्या परिचारिका बहिणी असतील विना अनुदानितच्या शिक्षिका असतील या सगळ्या माय मावल्यांचे पगार ज्यांचा हक्काचा कष्ट केलेला पगार आहे जो पगार त्या सातत्याने मागतात तो पगार सरकार त्यांना देत नाही तिथे पगार द्यायला त्यांच्याकडे अजिबात पैसे नाही आहेत मात्र एका योजनेसाठी मात्र ते पुढे येतात बरं जेव्हा ते योजनेसाठी पुढे येतात खरं तर मी महिला सक्षमीकरणावर अजिबात जास्त वेळ घालवणार नाही कारण माझं काम दानवे दादांनी फार सोपं केलंय आणि त्यांनी बऱ्यापैकी या योजनांची उजळणी केली आहे पण माया हो ज्या सगळ्या आमच्या ज्या बहिणी बसलेल्या आहेत मला एक तुम्ही सांगा तुमचं वय साधारणतः चाळीस असेल पन्नास असेल साठ असेल जे काही असेल ते असेल तुमच्या भावाचंही वय तुमच्याच बरोबरीने असेल पंचवीस पस्ती असेल पस्तीस असेल पंचेचाळीस असेल पासष्ट असेल माय तुमचा भाऊ हा तुम्हाला आता अचानक मिळाला का तुम्ही जन्माला तुमच्या जन्मापासून मिळाला जन्मापासून मिळाला आता मला असं सांगा की जर शिंदे साहेबांचं वय साधारणतः साठीच्या पुढचं वय आहे तर शिंदे साहेबांना बहिणी या जन्मापासून झालेल्या असतील ना साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातली एक पण माय माऊली त्यांची बहीण नव्हती आणि अचानक या सगळ्या बायका त्यांच्या बहिणी झाल्या मला काही म्हणजे कोणच उलगडत नाहीये की या बायका आधी बहिणी नसतात एकवीस वर्ष आधीची बहीण नसते आणि ती एकवीस वर्षाच्या नंतरची डायरेक्ट बहीण होते हे कोण काही मला म्हणजे दया खुसतो गडबड आहे बरं या सगळ्या बहिणींमध्ये सुद्धा काही बहिणी लाडक्या आहेत आणि काही बहिणी धोडक्या का आहेत ते कळत नाही काही बहिणी त्यांच्या प्रचंड लाडक्या आहेत म्हणजे पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये जर युपीएससी सांगते ऑब्जेक्शन घेत आहे आणि त्याच वेळेला डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग मात्र त्यांना क्लिअरन्स देत डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग अखत्यारीत येतो ते मोदीजींच्या तिथे तिला क्लिअरन्स मिळतो म्हणजे पूजा खेडकर ही एक लाडकी बहीण होते इकडे राज्यामध्ये सुद्धा ओबीसीच अवनत गटाचं प्रमाणपत्र तिला मिळतं ते शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत मिळत म्हणजे इथे सुद्धा शिंदे साहेबांची लाडकी बहीण पूजा खेडकर असते पुण्यामधलं आरोग्य प्रमुखाच जे पद आहे ते पद सगळ्या नियम डावलून डालू, पुण्यातले जे सगळे सिनियर डॉक्टर्स आहेत जे सरकारी रुग्णालयांमध्ये सेवेत आहेत त्या सगळ्यांना डावलून डॉक्टर मानसी नावाच्या एका अत्यंत नवागत डॉक्टरला ते पद दिलं जातं म्हणजे डॉक्टर मानसी ही त्यांच्यासाठी लाडकी बहीण असते अगदी त्याच वेळेला सातत्यानं महिलांच्या प्रश्नांवर बोलण्यापेक्षा महिलांवर होणाऱ्या अन्य अत्याचारांवर बोलण्यापेक्षा लोकांच्या आयुष्यात डोकावणे आणि लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणे असं करणाऱ्या वाघबाई सुद्धा त्यांची लाडकी बहीण असतात परंतु कोपर खेरण्याच प्रकरण असेल उरणचं प्रकरण असेल विरार वसईमध्ये ज्या पद्धतीने भर दिवसा एका माय माउलीवर सपासप वार झाले ही माय माऊली असेल या सगळ्या बहिणी मात्र दोडक्या बहिणी आहेत या बहिणींकडे अजिबात सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही वरुण फडणवीस असं म्हणतात की हे विरोधक जे आहेत ते फेक नरेटिव्ह तयार करतात कसलं फेक नरेटिव्ह तयार केलं जात आहे फडणवीस साहेब तुमच्याबद्दल जे जे म्हणून म्हणणं आहे ते ते सगळं सत्य आणि सत्य येतं जे जे म्हणून तुमच्याबद्दल लोक बोलत आहेत ते वास्तव आणि वास्तवच बोलत आहेत याच पुण्यातल्या एका भाजपच्या अधिवेशनामध्ये फडणवीस साहेब धादांत खोटं बोलत होते आणि धादांत खोटं बोलताना ते असं म्हणाले की आरक्षणाची कालमर्यादा फक्त आणि फक्त दहा वर्षांची होती आणि दहा वर्षांची कालमर्यादा असताना ती कालमर्यादा मोदी आणि वाजपेयीजींच्या काळामध्ये वाढवली गेली दादा हो माध्यमांच्या समोर जाहीरपणे सांगितलं पाहिजे की फडणवीस साहेब तुम्ही कॉप्या करून पास झाला तुम्हाला अभ्यास नावाची काही गोष्ट माहीत आहे का स्टेट्स अँड मायनॉरिटी नावाच्या पुस्तकामध्ये एकोणीसशे तीस ला आरक्षणाची मूळ संकल्पना आली आणि त्यानंतर आरक्षण भारतीय राज्यघटनेमध्ये घेताना त्या आरक्षणाचे दोन प्रकार केले एक राजकीय आरक्षण आणि दुसरं सामाजिक शैक्षणिक सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाला कुठलीही मर्यादा नव्हती कालमर्यादा कालमर्यादा होती ती फक्त आणि फक्त राजकीय आरक्षणाला पण फडणवीस साहेब म्हणतात तीच कालमर्यादा मोदी आणि वाजपेयींच्या काळात वाढवली गेली फडणवीस साहेब महाराष्ट्रातली जनता धोत्रावर इन करत नाही महाराष्ट्रातली जनता डोसक्याला गोड तेल लावत नाही भारतीय राज्यघटना एकोणीसशे पन्नास ला पारित झाली पन्नास ला आरक्षणाची संकल्पना आली पन्नास पासून दहा वर्ष म्हणजे एकोणीसशे साठ साठ ला भाजपचं सरकार केंद्रात होतं का साठ ला ज्यांनी आरक्षणाची मर्यादा वाढवली ती काँग्रेस होती त्यानंतर सत्तरला सुद्धा तुम्ही सत्तेमध्ये राहतात मोदीजी तर कुठल्या तरी रेल्वे स्टेशनवर चाय पित विकत असतील मग तुम्ही आणलं कुठून हे मेरेटिव्ह फडणवीस साहेब धादांत खोट बोलत तुम्ही एक एक गोष्ट लोकांच्या गळी उतरवायचा प्रयत्न करता आता त्यांनी एक नवा मुद्दा काढलाय म्हणजे लाडक्या बहीण योजनेचं तर ते खोट नरेटिव्ह करतातच करतात लाडकी बहीण योजना म्हणताना म्हणतायत की आम्ही आमच्या बहिणींना सक्षम करतोय जर बहिणींना खरंच सक्षम करायचं असेल आणि एवढा संस्कार संस्कृती लाडकी बहीण लाडका भाऊ एवढं सगळं गोंजारत बसायचं असेल तर बहिणींनी उत्तर द्यायचं बहिणींनो तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल मोठा समारंभ असेल काहीही कार्यक्रम असेल आणि तुम्ही तिथे गेलात आणि तुम्हाला आहेर घेत दिला भावाने तुम्हाला एक लाखाची जरी साडी घेतली आणि तुमच्या नवऱ्याला काहीच दिलं नाही तुमच्या लेकराला पण दिलं नाही घेता तुम्ही अरे इथं सगळे दाजी बेरोजगार आहेत सगळे भाचरे उपाशी तपाशी फिरायला लागलेत भाच्यांना काही नाही दाजीला काही नाही आणि बहिणीला पंधराशे रुपये द्यायची भाषा करतो इकडे येण्यात करता होय आम्हाला तुम्ही जर एवढी बहिणींची काळजी असेल ना फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब एवढीच बहिणीची तुम्हाला काळजी असेल तर महाराष्ट्रातले अवैध असणारे ड्रग्ज सगळे कारभार ज्यामुळे बहिणींचे नवरे आणि बहिणींची लेकरं ही उघड्यावर पडतायत रस्त्यावर येत आहेत उद्ध्वस्त होत आहेत तर पहिल्यांदा सगळे दारूचे धंदे बंद करा धंदे बंद करा मग बहिणींची काळजी असल्यासारखं सांगा आणि राहिला प्रश्न फेक नरेटिव्हचा काय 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 बोलतात तडीपार फॅन क्लबचे अध्यक्ष अमित शहाजी संत तुकोबार यांनी सांगितलंय अरे म्हणता कारे येते पेराल ते उगवते जर तुम्ही पेरणी करत असाल तर उगवण करून पीक कापायची जबाबदारी आमची आहे आम्ही ती फार इमाळे इथं मारे पार पाडू हे तरी पार फॅन क्लब चे अध्यक्ष इथं येऊन आम्हाला शहाणपणे सांगतात आम्ही वारंवार सांगतोय की शाह साहेब आणि मोदीजी आम्हाला कायदा नक्की शिकवावा आम्हाला कायदा नक्की शिकवावा पण आम्हाला कायदा कुणी शिकवावा आम्हाला कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवावा आम्हाला कायदा गोद्रा हत्याकांडातल्या तडीपार गुंडांनी शिकवू नये आम्हाला कायदा अशा लोकांनी शिकवणे ज्यांच्या कपड्यावर जस्टिस लोयाच्या रक्ताचे डाग आहेत अशा लोकांनी आम्हाला कायदा शिकवायची गरज नाही राहिला प्रश्न आजचा सचिन वाझेचा काय म्हणजे चाइल्डिश प्रकार आहे बरोबर महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला नेणारे फडणवीस सातत्याने गेल्या पंधरा दिवसापासून जेव्हा अनिल देशमुख जी पत्रकार परिषदा घेतात बरोबर त्याच वेळेमध्ये बरोबर त्याच वेळेमध्ये सचिन वाजे एकदम लेटर बॉम्ब टाकतो कसा काय सन्मान्य संजय राऊत साहेबांवर कारवाई झाली अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली नवाब मलिकजींवर कारवाई झाली मलिक राऊत देशमुख तिघांनाही कधीही न्यायालयाकडे नेताना रुग्णालयात तपासणीसाठी ने नेताना एकदाही माध्यमांशी बोलण्याचा कुठलाही स्कोप नव्हता तो स्कोप नेमका सचिन वाझेला कसा काय मिळू शकतो मिळतो तो मिळतो एवढे दिवस काय झोपी गेला होता का सचिन वाझे ते त्याला आजच आठवतं नेमकं तिसरी गोष्ट जेव्हा माझे हे सगळं बोलायला लागतो तेव्हा तो सांगतोय की मी फडणवीस साहेबांना पत्र लिहिलंय फडणवीसांना फड़न्वीश? पत्र लिहिण्याचा संबंधच काय येतो जर फडणवीस स्वतः संशयाच्या भवऱ्यात आहेत फडणवीसांवर सातत्याने सगळीकडून हल्ले आणि आरोप होत आहेत जर पत्रच लिहायचं असेल तर इथली न्याय संस्थेशी संबंधित प्राधिकृत संस्था सीबीआय सारखी संस्था असेल आणि त्यांना पत्र लिहिलं तर आम्ही समजू शकतो फडणवीस काय चे डायरेक्टर आहेत का कुणाला काढता फडणवीस साहेब महिला सक्षमीकरणावर जेव्हा आम्हाला बोलायला सांगितलं खरं तर आम्हाला तुमच्यावर म्हणजे काय आता जाऊ दे माझ्याकडे वेळ कमी आहे परंतु तुम्ही महिलांना तर सक्षम करत नाही महाराष्ट्राला सक्षम करत नाही पण जशा ज्या पद्धतीने डेली सोपच्या मालिका असतात ना ज्या डेली सोपच्या मालिकांमध्ये महिला व्यायाम पसतात खलनायिका असतात अशा काही खलनायिका तुम्ही भाजपच्या माध्यमातून पेरता आणि दुसऱ्यांची आयुष्य उद्ध्वस्त करता तेव्हा फडणवीसांना हे सगळ्या सगळ्यात सांगितलं गेलं पाहिजे की साहेब अभी आपका टाइम ओव्हर हो गया है। बिल्कुल हो गया आहे ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढणार आहोत जिंकणार आहोत आणि आमच्या सगळ्या माय मावल्या पंधराशे रुपये जरी त्यांनी दिले तर काय उपकार केला नाही बापाच्या प्रॉपर्टीत आपला बरोबरीचा वाटा असतो आहे आणि महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे फडणवीसांचा नाही त्यामुळे महाराष्ट्रातलं जे जे हक्काचं आहे ते आम्हाला मिळवू आम्हाला मिळेल यासाठी तुम्ही आम्हाला पंधराशेची खैरात करायची कारण नाही तुम्ही अदानीला सतराशे कोटीचा पॅकेज देता आणि आम्हाला पंधराशेचा खाऊ देऊन गप्प राहायला सांगाल तर आम्ही राहणार नाही पण या निमित्ताने या अधिवेशनामध्ये खरं तर क्षमा मागून राऊत साहेबांची भास्कर दादांची पक्षप्रमुखांची क्षमा मागून आम्हाला प्रामाणिकपणे सांगावं असं वाटतं की सर आमच्या काही जागा ज्या आहेत आता तरी किमान या वेळेला प्रेमापोटी जाऊ नयेत त्या जागा आम्हाला आणि आम्हालाच मिळायला हव्यात उदाहरणार्थ आम्हाला पुण्यातली हडपसरची जागा असेल वडगाव शेरीची जागा असेल कोथरूडची जागा असेल या जागा आम्हाला मिळायला हव्यात आम्ही त्या हक्काने आपल्याकडे विनंती करतोय आम्हाला कल्पना आहे आम्ही महाविकास आघाडीत आहोत शिस्तीत आहोत परंतु पुणेकरांच्या वतीने ही मागणी आम्ही आपल्यासमोर ठेवणं फार गरजेचं आहे की आम्हाला हडप सर वडगाव शेरी आणि सर हा प्रतिसाद सांगत असेल की माझं म्हणणं सगळ्यांना पटलेलं आहे मी आपल्या सगळ्यांकडून एक एक सेकंड जरा जोरात जोरात साहेब येणार आहेत आणि काल सर म्हणाले मुंबईच्या मेळाव्यामध्ये सन्मान्य पक्षप्रमुख म्हणाले की एक तर तो राहील नाही तर मी सर आमच्या सारखी एवढी मोठी फौज प्रत्येक वार तयार असताना तुम्हाला मैदानात सुद्धा यायची गरज नाही फक्त आदेश करा बियाला सुद्धा ठेवत नाहीत आम्ही एवढ्या ताकदीचे आहोत आम्ही शिवसेनेच्या महिला आहोत आणि अत्यंत ताकदीने आमची लढाई लढणं आम्हाला कळतंय आम्ही ती ताकदीने लढाई लढू महाराष्ट्रात आमच्या किशोरी ताई पेडणेकर असतील संजना ताई घाडी असतील किंवा जळगाव मधल्या आमच्या वैशालीताई सूर्यवंशी असतील किंवा नाशिककडच्या आमच्या निर्मलाताई गावीत असतील या सगळ्याच माय माऊल्या ताकदीनं काम करणाऱ्या आहेत आणि त्या सगळ्या जणी आपल्यासाठी लढायला कटिबद्ध आहेत इथे मी काल परवा फडणवीस साहेबांचं काहीतरी बोललं ऐकलं आणि ते म्हणाले की माय हवा का रुख मोडणेवालो वेसे हूं मी काही जास्त बोलणार नाही त्यामुळे ते, ते जेव्हा म्हणतात की माय हवा का रुख मोडणेवाला हू तर फडणवीस साहेब तुम्ही फक्त कपट नीती करू शकता तुम्ही कुठलंही हवा का रुख वगैरे मोडू शकत नाही शेवटच्या ओळी खास तुम्हाला डेडिकेट करणार आहे आणि थांबणार आहे हम वो नहीं है जो मुसीबतों से घबराकर हौसला तोड़ देते हैं हम हम वो नहीं है जो मुसीबतों से घबराकर हौसला तोड़ देते हैं हम वो है जो अगर ठान ले तो हवाओं का भी रुख मोड़ देते हैं फडनवीस साहब हमें न ईडी की जरूरत है न सीबीआई की हमें सीबीआई की ना पचास पचास अपने सीने पे रख रखकर हम लोहे की सलाखे भी तोड़ देते हैं अब अब ना दिल है ना वो दीवाने ना वो मैकश ना वो मैखाने अब ना वो दिल है कारण ही युति जा मुंडे साहेबांनी वगैरे ती कुडीच माणसं राहिली ना इतना वाजपेयी साहेब राहिले ना ती विचारधारा जपणारी भाजपा राहिली अब ना वीवाने नाडणवीस साहेब नितनवीस साहेब नामचीन जितनी पीते है ना, ना अक्सर हम उतनी पैमाने में छोड़ देते हैं हम हम उद्धव साहब के व शिवसैनिक है जो हवा उनका रुख मुड़ देते कुड़ा चाही भावना नव्हत्या पण दुखल्याच असतील तर त्याला माझा आहे मला असंच बोलायचं होतं थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सुषमाताई आपण खूपच छान बोललो सर्वांना उत्साहित केलं त्याबद्दल शिव तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी